नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. शेतीचे आता सगळे दिवस सुरू आहेत, भात लावणीचे खास करून. आणि पाऊस जरी नसला तरी पण भात लावणी चालू असते, काय काय जुगाड करून गावाकडे. कारण भाताची रोपं एकदा भाताची रोपं एकदा मोठी झाली ना की त्याच्यानंतर लावणीसाठी काही जास्त दिवस थांबू शकत नाही. मग लावणी झालेल्या ज्या मळ्या असतात, उदाहरणार्थ अशा ह्या ज्या मळ्या आहेत ना, या मळ्यांमध्ये जे पाणी असतं ते पाणी दुसऱ्या मळीमध्ये आपण उपसून किंवा मग आता इकडे काहीतरी जुगाड पण केलेलं आहे, तसं जुगाड करून ते पाणी दुसऱ्या मळीतून घेतलं जातं आणि मग लावणी केली जाते. मोठा झरा आणला वा,
मग बघ कसा आहे तो.
लय भारी.
आम्ही जरा आणलेला आहे भीवकोलात नाही, भीवकोलात नाही,
कुठनं? भीमकोल नेरतवाडीत ना डायरेक्ट?
मिरजवाडी गोवरीची गोवरीचा पर्या
हां, भोवरीचा पर्या तिकडनं आणला हो काय?
आरांब्याचं पाणी
भारी.
तिथून आम्ही आणलेलं आहे पाणी.
वरच्या झाल्या सगळ्या? अच्छा, तर इकडे बघताय, इकडे ही दाढ काढली जाते, याला मूठ म्हणतात. तर हे काढून आहे ना चिखलातून असे पूर्ण धुवून घ्यायची असते माती. तर हे मूठ बांधले जातात आणि मग ह्याची लावणी केली जाईल. तर इकडे वरच्या पट्ट्याला मग दाखवतो, हे बघा वरच्या पट्ट्याला इकडे सगळ्या मळीतून पाणी हळूहळू हळू असं खाली येतं आहे आणि यातलं पाणी पाईपाने या मळीत ॲक्च्युली आपल्याला नाही आता घ्यायचं आहे, म्हणून पाईप डायरेक्ट लावलं आहे आणि ते पाणी त्या मळीमध्ये शिफ्ट केलं आहे. म्हणजे अशा टेक्निक वापरल्या जातात. लय चिखल पण बघा, हा पाऊस येतो एक सर्वात येईल आता चांगला.
पाऊस आला तुझ्या तोंडात साखर पडू.
बघ आला पाऊस, बोलल्या बोलल्या लगेच. म्हणजे आता पाण्याचा जुगाड तर आहे आपल्याकडे, पाऊस पण आला.
आज वाघजांना रविवार द्यायला नाही तर दोन तीन तरी माझे आम्हाला लाव दे.
होय, हा भिजतोय कसा बघ पटकन. आज ॲक्च्युली आमची होती वारी, वारी म्हणजे रविवार. तर रविवार आता मोकल्लीन, मोकल्लीन म्हणजे आता वारी नाही, ती कामं करू शकतो सगळेजण. तर आता दुपारी बारा वाजता सगळ्यांनी कामं करायला सुरुवात केलेली आहे.
आज आमचा संडे नाही,
आज संडे नाही,
आज आमचा मंडे.
भर पगारी संडे आज.
आमचा आता वर्षाचा पगार आहे ना, तर आम्हाला घ्यायला नको, केलेला नाही तर कुठला मग भेटल.
हां होय तर आताच मेहनत दहा पंधरा दिवस अजून, एकदा लावणी झाली की मग काय आराम.
होय झालं, मोकळी माणसं फिरायला.
हो, मी आला घरी
चार दिवस सरस वाटतो, मग काय हाय आपलं.
होय, खना खना ही कोपरीवाली माणसं.
काय कोपरं पण खतायचं, बैल पण फिरवायचं.
हां होय ना. तर इकडे वरच्या बाजूस बंटीचीने शेती सुरू आहे. येतो नंतर, आमची दाढ काढतायत ना, चला दाढ काढायची.
ताड म्हणजे भाताची रोपा. काकी सांगते साण्याचं पाणी सोड. साण्याचं पाणी सोड म्हणजे ह्यातलं जे आता पाणी आहे ह्या मलकंडीतलं ते या मलकंडीत टाकायचं आहे. पूर्ण खोलू ना. तर ही सानी असतात, असं सानं फोडून ह्या ह्याच्यातलं पाणी ह्या मलकंडीतलं आता खालच्या मळीत आपण घेतोय. जेव्हा पाऊस नसतो ना तेव्हा अशा सगळ्या गोष्टी गावाला कराव्या लागतात. म्हणजे आता ह्यातलं पाणी ह्याच्यात येईल, मग ह्यातलं पाणी परत त्याच्यात, त्यातलं पाणी परत आपल्या भातात, असं सगळं करायचं आहे. तर हे बघताय ना, हे तुरी आहे. तर बांधावर अशा तुरी ठोकल्या जातात या बघा. त्याच्या शेंगा आहेत ना, नंतर क्रिकेट खेळताना खायला भरपूर मजा येते. ही कुंपण केलेली बघा आपण लास्ट टाईमला, त्या निंगडी पण सगळ्या जगल्यात या बघा, सगळ्या जगल्यात मस्त. म्हणजे कुंपण पण आपलं लगभग झालं आहे चांगलं तयार. आणि इकडे ही कलम आहेत आपली, इकडे एक कलम, इकडे हळद आहे, इकडे आलं आहे आणि या साईडला पण एक कलम आहे, इकडे भाजी पण आहे आणि खालच्या बाजूस आपली भात शेती. तर सर्वजण काकी मावशी वगैरे आई वगैरे आहे. दाढ काढूया जरा. असे मोठे जमा करायचे आणि मग असे असे पाण्यामध्ये करायचे, मग हे खालची माती निघून जाते आणि मग लावणी करायची.
बघितलं मग त्यांच्याला पाणी आहे ना ताईंच्याला.
पाणी आहे ना गे.
दाडसा होईल तो वरच्या दोन मळीतनं बरंच पाणी
मग
दोन मल्या होतील लीलाबाईची एक
मग तिथे
नाही, दोन नाही व्हायच्या.
होतील, मग ती बेरलेली आहे ना.
हं हां,
मग
आला बिला तेवढ्याच ठेवायचा.
अगं बाई होईल तेवढ्या त्या.
इथली दाढ आहे ना आता पूर्ण काढून झाले आणि यावरती जो ट्रेलर आहे मिनी ट्रेलर, त्याच्याने आता पूर्ण नांगरणी झालेली आहे. सगळे मूठ आहेत ना ते या बाजूस ठेवलेले आहेत बघा. तर आता आपली दाढ काढून झाली, आता इथे मावशीची थोडीशी दाढ बाकी आहे, तर बाकीचे सगळेजण इथे आहेत. मी ॲक्च्युली गेलेलो घरी ताईला चहा वगैरे बनवायला सांगायला, तर चहा बनवते ताई, तर तोपर्यंत इकडे चिखली वगैरे झालेली आहे. तर या मलखंडीमध्ये आहे ना वरचं पाणी घेतलेलं आहे. मगाशी आपण जे सानं फोडलं ना तर तिकडचं पाणी हळूहळू पूर्ण खाली घेतलेलं आहे आणि चिखली झालेली आहे. तर त्या साईडला आता अर्धे जण लावणी करतायत, खाली अर्धे जण दाढ काढतायत. पूर्ण चिखल सारखा केला जातोय.
चालेल. कुठले द्या कुठले द्या म्हणा आहे बांध.
हो, गलीचं पाणी फिरवलं वा.
घरात ना वर ना आलास तू?
तुझ्या कुठे असं गेला पुढे वाणी पाड, पुढे वाणी पाड. किती जा, किती जा, किती जा, तिकडे जाईल. तिकडे घे, तिकडे घे.
नाही, इथनं खाली जाय
इथे तर पाड, तर पाड.
तिथंच गेला अंगण्यात तर तिकडं नाही जाणार.
जाय.
अंगणात नाही जाता. आतमध्ये माती झाली, आतमध्ये माती जाईल.
अशी माती होती ते.
हाताला लागेल काय?
चांगला माझी तरी घेतो चांगली. मोर मोर हे इथं आणि इथं इथं मधी मधी जाते.
तर ॲक्च्युली ही गल आहे, तर गलीचं पाणी आता आपण इथून खाली फिरवलं आहे. हे बघा, आता इथून असं सभागृहाच्या अंगणात जाईल आणि इथून मग त्या मलकंड्यांमधून दुसरे मलकंडे, चार पाच मलकंडे क्रॉस करत करत ते पाणी मग आपल्या खालच्या मल्यांमध्ये जाईल. चला मंडळी, पाण्याचा जरा जुगाड केलेला आहे, आई पण आली पाठवून. तर आता बघूया पाणी खाली किती जातं आहे. भरपूर लांब टप्पा आहे त्याला, चार पाच मलकंडे अशा टप्प्याटप्प्यात जाऊन मग खाली पाणी येईल. पण आज लावणी आपली उरकायचीच. पावसाचा काय आज जोरच नाही का माहिती काय, सकाळपासूनच दाढ काढत होतो तेव्हापासून पाऊस नाही. पण आज ॲक्च्युली रविवारची वारी पण मोकललेली होती, तर म्हटलं दुपारी सर्वजण आले आणि म्हटलं दाढ तर काढूया. तर दाढ काढली, त्याच्यानंतर आता वरच्या ह्याच्यात पाणी तर होतं पण त्याच्यात वरची एकच मलकंड लागले, अजून इथल्या दोन मलकंडे आपल्या बाकी आहेत. बघूया. आमच्या गावाकडची शेती म्हणजे अशीच पावसावरची शेती, त्यामुळे मग सगळं नियोजन करून लावणी वगैरे करायला लागते. वरचं जे सभागृह आहे ना त्याच्या पलीकडून आपण पाणी आता इकडे फिरवलं आहे, तर त्या मलकण्यांमधून इकडची तर चिखली पण झाले आणि लावणी पण आता होईल, अर्धी लावणी होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये चिखली करायची, ह्याला पण पाणी भेटेल. फक्त हा जो दाडसा होता मग अशी आपण दाढ काढली ना तो दाडसा, त्या दाडशामध्ये फक्त पाण्याची थोडी कमी आहे. बघूया पाऊस काय मेहरबानी करतोय, नाही तर मग इकडचं पाणी इकडं फिरून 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 लावणी करावी लागेल. बघूया. ताई पण तेवढ्यात चहा घेऊन आले.
हो, थंडी लागते ना.
हां, थंडीसाठी चहा मग हे सांगून आलेलो. चला, गावाकडचा कोरा चहा. कप आणलेस की नाही?
आणले ना.
आणलेस ना.
हो गे.
हे किती वर्षांनी लावणी करते?
पंधरा वर्ष.
पंधरा वर्षां.
मग.
ट्रॅक्टरने कसं आहे माहिती आहे का, जो दगडाळ भाग असतो ना, आणि आमच्याकडच्या सगळ्या ज्या मळ्या आहेत, जी शेती आहे ती नॉर्मली अशा दगडाळ भागाची. मग दगडाचा जो भाग असतो तिकडे ट्रॅक्टर <laughs> जात नाही, मग तो मिनी ट्रेलर आहे तो काय जात नाही. मग त्यावेळेस असं खणावं लागतं. आणि जेव्हा आपण पारंपरिक नांगरणी करतो म्हणजे बैलाच्या सहाय्याने, तेव्हा नांगर आहे ना आपण कोपऱ्या कोपऱ्याने पण नेऊ शकतो. तर आता खणलं आहे थोडंफार कोपरे कोपरे, आता ताई खणते. पंधरा वर्षाने ताई आता ही कामं करते, भारी वाटते ना.
भारी वाटतंय.
मग दरवर्षी थोडं एक दोन दिवस येत जा. तर आता ही मळी तर लगभग लावून झाले, आता या दोन मळ्या बाकी आहेत. नांगरणी झाली, आता फक्त जरा पाणी आलं ना त्याच्यामध्ये, त्या मलकणीमध्ये वरून पाणी आपण सोडलेलं आहे, तर या मळीत पाणी कुठून आणायचं बघायला लागेल. नांगरणी करून झाले, जरा पाणी सगळीकडे लागलं की एकदा परत ट्रेलर फिरवला की मग आपलं काम होईल. शेतावरचा चहा प्यायला आहे मंडळी, गावाकडचा तो पण कोरा चहा. पाऊस आता रिमझिम रिमझिम यायला लागला आहे, म्हणजे आपल्या ह्या दोन मळ्या बाकी आहेत ना इथल्या, तर त्याची लावणी आज होईल. त्या मलकंडीचं टेन्शन आहे जरा, या मलकंडीचं ज्या दाढ होती ना, भाताची रोपं होती, त्या मलकंडीला जरा पाणी पण जास्त लागेल आणि पाणी कुठून घ्यायचं ते पण कठीण आहे, कारण वरच्या अजून मळ्या आहेत ना लावणी नाही झाली, लावणी झाली असती तर त्याच्यात पाणी साचलेलं असतं. या म्हणजे पावसामध्ये चहा प्यायला एक नंबर. तर आता ॲक्च्युली हे आहे ना, हा उपसा करायला लागतो, जिकडे तिकडे पाणी नाही पुरत तिकडे तिकडे उपसा करायला लागतो, असा ह्याला पितली बोलतात. तर आई थोडेफार कोपरे खणते इकडचे, बाकी आहेत ते. आता कसा हा पट्टा तरी पहिला चिखली केला जाईल आणि मग इकडून लावणी केली जाईल, तोपर्यंत मग या पट्ट्याला चिखली केली जाईल.
तिथं आता लावणी करून खाऊ दे.
पावसामध्ये पॉवर टिलर चालवायची मजाच काय भारी आहे. एका साईडून चिखली करत यायचं, मग ताई आहे, आई आहे, काकी, मावशी सर्वजण कसं मग त्या साईडून लावणी करत येतात आणि मग हळूहळू हळू सर्व मलकंडीची जी लावणी आहे ती पूर्ण होते. तर मगाशी असं वाटलेलं पाणी मिळेल की नाही, पण पावसाने मेहरबानी परत एकदा केले. तर आपला हा जो दाडसा आहे त्याच्यात पण ऑलरेडी पाणी साचलं आहे, कारण आपण त्या मलकंडीतून तिकडून असं पाणी घेतलं होतं. तर आता या मईला पण पाणी झालं. इकडची चिखली झाली की दाडशेची चिखली करायची आहे. मगाशी या गलीचं पाणी आपण इकडून फिरवलं आहे, तर आता ते बंद करायला लागेल. बस झालं पाणी. हां लय पाऊस आहे काय आहे तर पाणी बघा किती आलं. कोपरं करून झालं काय?
झाले आता काय करते द्यायला लागतो.
भरपूर पाणी येतं गलीला या, पाणी बरंच येतं. पाऊस आता जोरदार आलाय, म्हणजे आता पाण्याची काही कमी नाही. मगाशी वाटलेलं पाणी मिळेल की नाही, पण आता पाण्याची एकदम मजबूत सोय आहे, पाहिजे तितकं पाणी आहे. चला मंडळी, पूर्ण लावणी झाली, तर घरी जाऊया. ॲक्च्युली पाऊस जोरदार आला, त्याच्यानंतर काय आता चिखली ती पटापट पटापट झाली. चल मावशा जाऊया घरी.
जेवायचं पण बाकी आहे.
चल, तुला थंडी काय काय लागत?
छे, आऊन काय आंघोळी केली की झालं. चला मंडळी, सकाळी असं क्लायमेट होतं की लावणी होईल की नाही, आणि आता बघा सगळ्या मळ्या आहेत त्या ओसंडून वाहत आहेत. ह्या बघा, हे काय झरवणी वगैरे नाही आहे, वरच्या मळीतलं पाणी आहे ना ते आता खाली येत आहे. सर्व मळ्या बघा कशा एकदम तुडुंब व्हायल्यात. ॲक्च्युली एवढा पण पाऊस चांगला नाही, एवढं पाणी असेल ना जर तर मग काय चिखली होत नाही, म्हणजे लावणी लावायला जे चिखल लागतो तो प्रॉपर करता येत नाही, कारण नांगर असेल तर तास फिरवता येत नाही प्रॉपर, आणि ट्रॅक्टर असेल तरी पण काय तो त्या पट्ट्याने तेवढी काही चिखली करता येत नाही, त्यामुळे पाऊस जरासा कमी हवा आहे. असं मंडळी संध्याकाळचे वाजलेले चार, तर आता आम्ही चाललोय घरी जेवायला. तर गावाकडची लावणी असते ना तेव्हा मग जेवण खाणं विसरून सगळं शेतीची कामं करावी लागतात. चला मंडळी, आता चाललेलो आहे घरी, जरा फ्रेश होणार मस्त गरम पाण्याने, आणि त्याच्यानंतर मग जेवू वगैरे. तर आता पुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.